हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे appe, जे खूपच पौष्टिक आणि छान आहेत आणि चवीलाही तेवढे छान लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि आपण नेहमीच जेवणामध्ये किंवा नाश्त्यामध्ये आपल्याला हेल्दी ऑप्शन हवा असतो, तर हा त्याच्यातला एक आहे. आणि असंही आपलं इडलीच्या पिठाचे appe खाऊन कंटाळा आलेला असतो, तर थोडेसे वेगळे करण्यामध्ये एक मजा पण आहे आणि चव पण चेंज होते. तर आपण इथे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी इथे एक मोठा बाऊल आहे हा थोडा, तर दीड वाटी समजा तुम्ही, तर ते मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, आपलं बेसन पीठ, आणि त्याच्यानंतर दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कारण बेसन पिठाने कन्सिस्टन्सी छान होते, मिळून येतं पीठ, आणि तांदूळाच्या पिठाने काय होतं की ते जास्त कुरकुरीत होतात, तर त्यामुळे ही दोन पीठं मी मिक्स केलेली आहेत. तर इथे आहे मी एक छोटा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे, तोही मी याच्यामध्ये घातला आहे. त्याच्यानंतर मी ढोबळी मिरची आहे ती पण मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. तर ही आपण ह्याच्यामध्ये घालूया. ढोबळी मिरचीनी चव छान येते. आणि अजूनही भाज्या तुम्ही वेगवेगळ्या घालू शकता, गाजर वगैरे. मी इथे एक टोमॅटो पण घेतला आहे, तोही बारीक चिरला आहे, तोही याच्यामध्ये घातला आहे. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही भाज्या चेंज करू शकता, आणखीन वाढवू शकता. याने याची अजूनही हेल्दी छान होतात आणि चवही छान वाढते, तर त्याच्यामुळे हे मी घेतलेलं आहे. तर इथे मी थोडी कोथिंबीर घालते याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा धने पावडर. तर हे मी धने आणि जिरे भाजून त्याची पूड केलेली आहे, तर याची रेसिपी पण आपल्याकडे आहे, तर तुम्ही ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. तर इथे मी हे दोन्ही घातले एक एक चमचा. त्याच्यानंतर मी लाल तिखट एक चमचा घालणार आहे. तिखट तुमच्या चवीप्रमाणे घाला, तुम्हाला हवी तर हिरवी मिरचीही तुम्ही घालू शकता. आणि इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडेसे तीळ घातलेले आहेत. तिळाचा थोडासा क्रंच छान लागतो त्याच्यामध्ये आणि दिसायलाही छान दिसतं, त्यामुळे एक चमचा तीळ आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं मी आता मिक्स करून घेणार आहे, सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. इथे मी अर्धा वा अर्धा कप मी दही घेतलेला आहे आणि हे ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. दह्याने चवही छान होते आणि लवकर फर्मेंट होतं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर तेच पाणी पण मी तसंच घातलेलं आहे, तर थोडं थोडं घालून मिक्स करणार आहे मी पाणी याच्यामध्ये. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप पातळ होईल ते पीठ. तर हळूहळू पाणी घालत मी हे मिक्स केलं आहे आणि डोशाच्या पिठाप्रमाणेच याची कन्सिस्टन्सी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे मी सगळं मिक्स करून घेते आणि जवळपास आपली कन्सिस्टन्सी आलेली आहे.
हे बघा, हे आता छान मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यावर मी थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेत, कारण चिली फ्लेक्स छान दिसतात आणि चवही छान येते, तर म्हणून एक अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. तिखट कमी घातल्यामुळे मी चिली फ्लेक्स ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे मी झाकून ठेवणार आहे एक पंधरा वीस मिनटं, म्हणजे छान फुलून येईल पीठ. आणि इथे पंधरा वीस मिनटं झालेली आहेत, पीठही छान आपलं मुरलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी इथे पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. तुमच्याकडे जर इनो असेल फ्रूट सोडा तर तो तुम्ही अर्धा चमचा घालू शकता किंवा एक चमचा. तर हे छान आपण आता मिक्स करून घेऊया, कारण मग हे छान फुलतील, जे appe आपण करणार आहोत ते छान फुलून येतील. तर हे आपण मिक्स करून घेऊया आणि इथे आपण appe तयार तयार करायला घेऊया. इथे मी appe पात्र ठेवले, गरम झाले ते, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालतीये. थोडंच तेल घालायची गरज आहे, जास्त नाही घातलं तरी चालतं. आता हे पूर्ण आपण ह्याच्यामध्ये मिश्रण घालून घेऊया. आणि तुम्ही नक्की करून बघा ही डिश, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूपच पौष्टिक आहे आणि पटकन होणार आहे, जास्त वेळ खाऊ नाही आहे. सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता. तर इथं तीन मिनटं मी ठेवलेलं आहे झाकून. हे बघा, इथं तीन मिनटानंतर छान फुललेले पण आहेत आणि एक बाजू छान आपली भाजून झालेली आहे. आता आपण या सगळ्यांना उलटून घेऊया. हे बघा, इथे छान खरपूस भाजलं गेलेलं आहे, लालसर रंग आलेला आहे छान, आणि ते क्रिस्पी पण होतात कारण आपण त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ घातलंय. तर हे सगळे आपण उलटून घेऊयात आणि असंही याला एक चार पाच मिनटं आपण छान परतून घेऊया. एक बाजू दुसरी बाजू छान परतून घेऊया त्याची. तर हे आता छान झालेले आहेत आपले तयार. तर हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि ह्याला बघा छिद्रही खूप छान आलेली आहेत, म्हणजे एकदम छान झालेले आहेत हे. तर आपण अशाच प्रकारे सगळे appe करणार आहोत. पुन्हा आपण जे appe आहे ते पुन्हा तसेच करून घेणार आहोत मी सांगितलेल्या पद्धतीने, आणि हे पटकन होणार आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या पिठांचं वेगवेगळ्या तुम्ही नक्की appe ट्राय करू शकता. तर इथे सगळे आपले appe तयार झालेले आहेत आणि आपण हे आता काढून घेतोय सगळे. आणि तुम्ही बघाल तर रंगही सुंदर आलेला आहे याचा आणि ह्याच्यामध्ये इतकं छान टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला एक का तोडूनही दाखवणार आहे की आतनं सॉफ्ट आणि वरनं क्रिस्पी असा झालेला आहे तो. तर हे खूप छान लागतात आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पुन्हा नवीन रेसिपीसाठी आपण भेटणारच आहोत. तर माझी इच्छा आहे की तुम्ही मला सबस्क्राईब करून आणखीन मोटिवेशन द्यावं, कारण मला अजून नवीन नवीन प्रकारच्या रेसिपी करण्यासाठी इंटरेस्ट येईल आणि तुम्हाला मला करून दाखवायला आवडतील. तर thank you.